नमस्कार, मी Akshara Patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय या कादंबरीचं आपण वाचन करीत आहोत. कर्ण चोवीस. राजवाड्यापासून युद्धशाळा फार दूर होती, म्हणून आम्ही काही दिवसानंतर युद्धशाळेतच राहायला सुरुवात केली. आता राजवाड्याचा आणि आमचा संबंध तुटलाच होता. वर्षातून कधीतरी एकदा शारदोत्सवासाठी आम्ही राजवाड्यावर जात असू, तेही दुर्योधनाच्या आग्रहामुळं. त्यानं आणि अमात्य वृषवर्मा यांनी आम्हाला फारच मदत केली होती. त्याला नव्याण्णव भाऊ होते, पण एकट्या दुर्योधनाशिवाय माझी कोणी कधीच विचारपूस केली नव्हती. मलाही त्यांच्याबद्दल कधीही ओढ वाटली नव्हती. किती विचित्र नावं होती एकेकांची, दुर्मर्ष, दुर्मुख, अंत्यनार. नाही म्हणायला मला आणखी एक व्यक्ती आवडली होती, ती म्हणजे अश्वत्थामा, गुरु द्रोणांचा पुत्र. किती सरळ आणि साधा स्वभाव होता त्याचा. एवढ्या लहान वयातही धर्म, आत्मा, पराक्रम, कर्तव्य, प्रेम या सगळ्या विषयांवर तो किती सहजपणे बोलत होता. मिळालेला सगळा वेळ मी त्याच्याशी चर्चा करण्यात घालवे. त्याला माझं केवळ कर्ण हे नावच माहीत होतं. मी कोण, कुठला, इथं कशासाठी आलो याची त्यानं कधीच चौकशी केली नाही आणि म्हणूनच तो मला सर्वात अधिक आवडला. एके दिवशी मी त्याला सहज विचारलं, तुझं नाव अश्वत्थामा हे जरा विचित्रच नाही का वाटत तुला? लहान मुलांसारखं खळाळून हसत तो म्हणाला, बरोबर आहे तुझं, मला तरी कुठं ते पटतंय. माझ्या नावाबद्दल मी सर्वांना विचारलं तर ते काय सांगतात असं तुला वाटतंय? दुसरं काय सांगणार, तू घोड्यासारखा ऐटदार दिसतोस असंच काहीतरी सांगत असतील. नाही, ते म्हणतात की मी जन्माला आल्याबरोबर म्हणे एकदम घोड्यासारखा खिंकाळलो आणि म्हणूनच माझं नाव अश्वत्थामा ठेवलं आहे. पण मला नाही ते पटत. एखादं लहान मूल घोड्यासारखं खिंकाळणं कधीतरी शक्य आहे? पण खरं म्हणशील तर माझं नाव मला आवडतं, कारण माझे बाबा मला आशू म्हणतात. पण मी एकटा असलो तरच, सर्वांदेखत मात्र ते मला अश्वत्थामाच म्हणतात. मलाही त्यांचं आशू हे नाव फार आवडलं. त्याच्या संगतीत माझे दिवस मजेत जात. तो माझ्या कानातल्या कुंडलांना हात लावून म्हणे, कर्णा, तुझी ही कुंडलं दिवसेंदिवस फारच सोनेरी रंगाची दिसतायत रे. नगरातल्या कुठल्या सुवर्णकाराकडे जाऊन त्यांना हा सोनेरी वर्ख देतोस? नगरातल्या कुठल्या सुवर्णकाराकडे जाऊन त्याला हे सोनेरी वर्ख देतोस? माझी ही कुंडलं रंगविणारा तो सुवर्णकार कोण आहे हे मला तरी कुठं माहीत आहे? नाहीतर मी त्याला सांगितलं असतं की या माझ्या मित्राला अश्वत्थामणलाही एक सोनेरी कुंडलाची जोडी देऊन टाक, फार चांगला आहे तो. तो म्हणे, नको रे बाबा, तुझी कुंडलं तुलाच लकला होत. कानात सोनेरी कुंडलं पाहून माझ्यासारख्या पर्णकुटीत झोपणाऱ्या ऋषीकुमाराचा कानच कुठला तरी चोर कापून न्यायचा. मग कुंडलही नाहीत नि कानही नाही. आम्ही दोघंही खळाळून हसताना स्वतःला विसरून जात असू. मी नेहमीच विचार करी, गुरु द्रोणांचा हा मुलगा किती निरागस आणि मनमोकळा.
त्याच्यात नि शोणात काय फरक आहे? पण त्याचे वडील किती गंभीर नि शांत. त्यांच्या मनाचा अंतच लागत नाही की जबाबदारी ही माणसाला प्रौढ बनवते की काही काही माणसं जन्मताच प्रौढ असतात. तो युधिष्ठिर नाही का? सदैव गंभीर, कधी चुकून हसेल तर शपथ. पण किती मानतात त्याला या शाळेतील सर्व शिष्य. त्याचा भाऊ अर्जुन म्हणजे तर सर्वांचा प्राणच. जिथं तिथं अर्जुन. या अश्वत्थामावर जेवढं प्रेम नसेल तेवढं गुरुद्रोणांचं त्या अर्जुनावर आहे. अर्जुनाला ते एवढं का मानतात? तसं पाहायला गेलं तर अश्वत्थाम्या इतका श्रेष्ठ युवक युद्धशाळेत दुसरा कुणीच नव्हता. पण त्या अर्जुनाशिवाय दुसऱ्या कुणालाच इथं मान नव्हता. एखाद्या व्यक्तीचं इतकं महत्त्व वाढविणं हे कितपत योग्य आहे? त्यामुळं ती व्यक्ती उन्मत्त नाही का होणार? कोणती कसोटी लावली आहे गुरुदेवांनी अर्जुनाला इतकं जवळ करण्यात? अश्वत्थाम्यालाच तो प्रश्न विचारावा असं मला अनेक वेळा वाटलं, तरी ते मी संयमानं टाळलं होतं. न जाणो आपल्या पित्याचा अपमान झाला असंही त्याला वाटेल म्हणून तसं मी त्याला कधी विचारू शकत नव्हतो. पण एक मित्र म्हणून अश्वत्थामन मला युद्धशाळेतील सर्व शिष्यांहून अधिक जवळचा वाटत असे, आवडत असे. धन्यवाद.